तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आज होणारे भव्य दिव्य मौजे वडूज या ठिकाणी दुसा बैलच मैदान आणि याच मैदानावर आपला बकासुर आपणाला एकशे टक्के पळतान दिसणार आहे. तसंच बकासूरचा मी एकशे टक्के फिक्स तुम्हाला गट सांगणार आहे की कोणत्या गटात पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून आपल्या चॅनलवरती आपण बक्या डॉन बाबत असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर मित्रांनो, बकासुर आपणाला डायरेक्ट दहा सप्टेंबरलाच पळताना दिसणार होता, परंतु काही कारणानुसार ते निवेदन कॅन्सल झालं आणि आजच आपल्याला दुसा बैल मैदानात वडूज या ठिकाणी पळताना दिसणार आहे. तर कोणत्या गटात? तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली आहे गट क्रमांक आठ मध्ये निघाली आहे मित्रांनो, नाथ साई प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ या नावाने. गट क्रमांक आठ मध्ये तास क्रमांक एक वरती कडेनेच लागलीये पहिली चिठ्ठी. तसेच मित्रांनो, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक तेरा मध्ये निघाले आहे, तास क्रमांक सहा वरती नाथ साई प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ या नावाने. तर मित्रांनो, जास्ती करून आपल्याला बकासूर गट क्रमांक तेरा मध्ये तास क्रमांक सहा वरती पळताना दिसणार. तर मित्रांनो, कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर आपल्या चॅनलला मात्र लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, गटपास व्हिडिओ देखील मी आपल्याकरता तुमच्यासाठी घेऊन येणार.